नांदेड लातूर राष्ट्रीय महामार्ग 361 सोनखेड नजदीक एका अज्ञात वाहनाने काळविटाला उडवलेले आहे. या धडकेमध्ये काळविटाचा जागीच मृत्यू झालेला आहे. सध्या नांदेड जिल्ह्याचे तापमान हे 42 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद होत आहे. त्यामुळे मनुष्यासहित जनावरांची देखील जीवाची काहिली होत आहे. शेतातील पाणवठे आटल्यामुळे वन विभागाने काही पर्यायी व्यवस्था न केल्याने शेतातील प्राणी हे पाण्याच्या शोधात गाववस्तीकडे वाटचाल करताना दिसून येतात. असेच एक पाण्याच्या शोधात आलेले काळवीट हे नांदेड लातूर राष्ट्रीय महामार्ग 361 ओलांडताना अज्ञात वाहनाच्या धडकेत या काळविटाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी वन विभागाचे अधिकारी तथा कर्मचाऱ्यांना संपर्क केल्याचा प्रयत्न केला असता, परंतु घटनास्थळी 2 ते 3 तासापर्यंत कुठलाही कर्मचारी किंवा अधिकारी फिरकलेला नाहीये. दुर्दैवाने या काळविटाचा तडफडून जागीच मृत्यू झाला.
नांदेड लातूर महामार्गावरती 2 तासापूर्वी एक मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. या ठिकाणी एक हरिण बहुधा पाण्याच्या शोधामध्ये या ठिकाणी आले असता त्याला एका फोर व्हीलरने उडवलेलं आहे. अद्याप जे चारचाकी वाहन आहे ते कोणतं आहे त्याला कोणी बघितलेलं नाही, परंतु इथं कॅमेरामॅनला विनंती करतो दाखवण्यासाठी की अशा पद्धतीने हे हरिण या ठिकाणी पडलेलं आहे. जवळजवळ 1.5 ते 2 तास झालेले आहेत, परंतु अजूनही कुठलाही प्रशासनाचा त्या ठिकाणी अधिकारी किंवा व्यक्ती या ठिकाणी पोहोचलेला नाही आहे आणि जवळजवळ 2 तास झाले. बघू शकतो की आपण याला एका चारचाकी वाहनाने उडवलेलं आहे या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला. आणि विशेष बाब म्हणजे हा मोठा महामार्ग आहे, परंतु एवढी या ठिकाणी रहदारी वाहतूक असताना सुद्धा 2 तास झाले या ठिकाणी कुठल्याही प्रशासनाच्या विभागामार्फत या ठिकाणी त्याची दखल घेतली गेलेली नाही. ही खूप मोठी लाजिरवाणी बाब आहे. कारण आपण बघू शकतो माझ्या पाठीमागं, कॅमेरामॅनला विनंती करतो हा राज्य महामार्ग दाखवावा. हा मोठा नांदेड लातूर राज्य महामार्ग आहे, परंतु अद्याप या ठिकाणी कुठलाही प्रशासकीय अधिकारी पोहोचलेला नाही आहे आणि जवळजवळ 2 तास तब्बल झालेले आहेत. एवढ्या मोठ्या राज्य महामार्गावर हा अपघात होऊन त्या हरिण या ठिकाणी पाण्याच्या शोधामध्ये बहुधा या ठिकाणी आलेला असावं आणि रस्ता क्रॉस करताना किंवा रस्त्यावरच्या चारचाकी वाहनाने याला उडवताना प्राथमिक दर्शा तरी दिसत आहे. आपण आता या ठिकाणी ही घटना होताना कुणी बघितलेलं नाहीये, परंतु आपण मला ज्यांनी या ठिकाणी कळवलं आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया.
दादा, कधी बघितलं तुम्ही?
मी बघितलं 5:30 वाजता.
बरं, तुम्ही कुठं जात होता आणि कशा पद्धतीने बघितलं?
मी जात होतो सोनखेडला. इथे एक माणूस थांबला होता. ते मी आलो, इथे आले, त्यानं बघलं, त्यानं वन विभागाला फोन लावला. 5:30 पासून वन विभागवाले आले नाहीत, 7 वाजत आलेत, 2-2.5 तास झाले वन विभाग आला नाही, याचा निष्काळजीपणा झाला समजा.
या घटनेचा वन विभागाशी संपर्क केला होता का?
संपर्क केलेला आहे. संपर्क केलेला आहे. ते येतो म्हणलेत, वाहन नाही असे म्हणत होते ना, आणि काय नाही, आणि काय आले नाही ते.
बरं, त्यांचं काही ज्यांनी कॉल केला त्याच्या संदर्भामध्ये कुणाचं नाव वगैरे त्या अधिकाऱ्याचं काही?
ते आंबे सांगीचे वन अधिकारी एवढे सांगितले.
आंबे सांगवी.
आंबे सांगवीचे.
अच्छा, धन्यवाद दादा. तर हे सुरुवातीला या ठिकाणी आलेले गृहस्थ होते, त्यांनी सांगितलेलं आहे कृषी विभागामध्ये देखील त्यांनी वन विभागामध्ये संपर्क केला असता त्यांना 2 तास त्यांनी संपर्क केला, पण अद्याप या ठिकाणी वन विभागाचा कुठलाही आणि आंबेसांगवी मित्र माझ्या एक 2-3 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी जे वन विभाग येतो तो अधिकारी वर्ग इथेच असतो, परंतु अजूनही या ठिकाणी कोणीही प्रशासनाचा वन विभागाचा अधिकारी या ठिकाणी पोहोचलेला नाही. ही मोठी दुर्दैवी घटना आहे. कॅमेरा पर्सन शैलेश मोरे सह मी अमोल किल्लारे, ब्युरो रिपोर्ट, सोन.